नमस्कार. एका रेनकोटने घेतला पुण्यातील मुलाचा जीव. आपल्याला हे ऐकल्यानंतर विश्वास बसत नसेल, परंतु ही घटना पुण्यामध्ये घडली. रेनकोटने नेमकं 24 वर्ष मुलाचा जीव कसा काय घेतला आणि रेनकोट त्या मुलाच्या मृत्यूचं कारण कसं काय ठरला, चला ते पाहूया. त्या अगोदर चॅनलवरती नवीन असाल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा. घटना आहे पुण्यातील नऱ्हे परिसरामध्ये रात्री 11:30च्या दरम्यान ही घटना घडली. आदित्य श्रीकृष्णा वाघमारे वय वर्ष 24 याच मुलाचा जीव काल रात्री एका रेनकोटने घेतला. त्याचं झालं असे की आदित्य वाघमारे वय वर्ष 24 हा मुलगा मूळचा बीड जिल्ह्यातील रहिवासी, परंतु आदित्य गेल्या काही वर्षापासून पुण्यामध्ये जॉब करत होता. तसेच सुरेश भिल्लारे वय वर्ष 25 हा देखील बीड जिल्ह्यातील मुलगा पुण्यामध्येच काम करत होता. एका जिल्ह्यातील असल्यामुळे आदित्य आणि सुरेशची ओळख एक महिन्यापूर्वीच झाली होती. बीड जिल्ह्यामधील आदित्य आणि सुरेश हे दोघेही एका रेस्टॉरंटमध्ये काम करत होते आणि रेस्टॉरंटचं काम संपल्यानंतर ऑनलाईन शॉपवरती डिलिव्हरी बॉईज म्हणून काम करत होते. रेस्टॉरंटमधील काम संपल्यानंतर आदित्य आणि सुरेश आपल्या डिलिव्हरीच्या कामासाठी गेले, परंतु तेथील मॅनेजरने आदित्यचा रेनकोट सुरेशला देण्यासाठी सांगितला. मॅनेजर समोर होता म्हणून आदित्यने तो रेनकोट सुरेशला दिला, परंतु त्या कारणामुळे दोघांमध्ये वाद झाले. एका जिल्ह्यातील दोघे मित्र आणि आत्ताच मैत्री झाली होती, परंतु दुपारी वाद झाले होते आणि ते वाद मिटवण्यासाठी दोघांनी रात्री भेटण्याचं ठरवलं. आदित्यने सुरेशला फोनवरून सांगितले, दुपारी आपल्यामध्ये जे काय झाले ते आपण भेटून बोलूया. त्यामुळे आदित्य वाघमारे आणि सुरेश बिल्लारे हे दोघेही मित्र रात्री 11:30च्या दरम्यान पुण्यातील नऱ्हे भागामध्ये भेटले, परंतु त्या ठिकाणी दुपारी रेनकोट वरून वाद झाले होते ते मिटवण्यासाठी आले होते. ते झालेले वाद मिटवण्याऐवजी त्यांच्यामध्ये आणखीनच जास्त वाद होऊ लागले. त्यावेळेस सुरेश भिल्लारे या मुलाने रागाच्या भरामध्ये आपल्याबरोबर आणलेला चाकू आदित्य वाघमारे याच्या पोटामध्ये खुपसला. त्यांनी रागाच्या भरात आदित्यवरती 2-3 वार केले आणि त्यामुळे 24 वर्ष आदित्य वाघमारे हा जमिनीवरती कोसळला. बीड जिल्ह्यातील सुरेश भिल्लारे हा तिथून फरार झाला. जवळच असलेल्या काही लोकांनी आदित्य वाघमारे याला हॉस्पिटलमध्ये दाखल केले, परंतु डॉक्टरांनी उपचार करण्याअगोदरच आदित्यला मृत घोषित केले. तर सुरेश हा आपल्या मूळ गावी पळून जाण्याच्या प्रयत्नामध्ये होता. पोलिसांनी त्याला अवघ्या काही तासातच ताब्यात घेतले. तर रेनकोटच्या क्षुल्लक कारणावरून वाद झाला, त्यामध्ये 24 वर्षे आदित्यचा मृत्यू झाला. बघा, या घटनेमुळे आदित्यचा जीव गेला, पण सुरेशच्या आयुष्यावरती गुन्हेगारीचा डाग लागला. आजकाल तरुणामध्ये थोड्या थोड्या कारणावरून मोठे मोठे भांडण होतात आणि हेच भांडण व्यक्तीच्या आयुष्याचं वाईट दिवस आणायला सुरुवात करतात.
तर माणसाला राग हा कुठल्या ठिकाणी नेऊन ठेवेल हे सांगता येत नाही. त्यामुळे माणसाने थोडासा रागावर कंट्रोल करावा, कारण राग हा काही वेळापुरता असतो, पण त्या रागामुळे माणसाचं आयुष्य पूर्ण उद्ध्वस्त होऊ शकते, ते या घटनेवरून कळालेच असेल. तर व्हिडिओ कसा वाटला? व्हिडिओला नक्की लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि हो, व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल अगदी मनापासून खूप खूप आभारी आहे. धन्यवाद.